या डाएट प्लॅनबरोबर आम्ही एक साधा सोपा व्यायाम तुम्हाला सांगतो. तो व्यायाम असा आहे की 45 मिनिटात 4.5 किलोमीटर चालायचं. चालायला पर्याय आहे पोहणे किंवा सायकलिंग करणे. कुठलाही व्यायाम करायचा तो 45 मिनटं सलग करायचा, म्हणजे 20 मिनटं सकाळी 20 मिनटं संध्याकाळी करायचं नाही, कारण पहिले 20 मिनटं तुमचं ग्लुकोज जळणार आहे आणि त्याच्यानंतर फॅटला हात लागणार आहे. म्हणून 45 मिनटं सलग चालायचं. आणि व्यायाम हा व्यायामासारखा करायचा, गॉसिप केल्यासारखा नाही. तुम्ही ग्राउंडवर एखाद्या काकूंच्या मागे गेलात तर एका राऊंडमध्ये घरातले सगळे प्रॉब्लेम तुम्हाला समजतात. सून कशी आहे, मुलगा कसा बायकोच्या ताटाखालचं मांजर झालेलं आहे वगैरे वगैरे. तुम्ही ग्राउंडवर पहा, गंमत असते, असे लोक फिरत असतात. काही पुरुष मी पाहतो सगळे असे फिरतात, हे असे फिरतात, पण असं का फिरतात बा हे 4-5 लोक तसं उलटं का फिरतात? मग तुम्ही त्यांच्याकडे बघितलं, लक्षात येतं की त्यांनी नवीन बूट घातलेला आहे. मग त्याला तुम्ही विचारायचं कितने का लिया, तर नायकीचा बूट असतो, म्हणतो 7,000 का लिया म्हणतो, लेकिन डिस्काउंट था इसलिए 3.5 में मिल गया म्हणतो. त्याला हा प्रश्न बूट कितने का लिया हा प्रश्न 5 लोकांनी विचारला त्या दिवशी की तो महिनाभर येत नाही पुन्हा, आणि त्याचं काम झालं व्यायामाचं. बायकांचा वेगळा प्रॉब्लेम आणखी. सकाळी 6 वाजता फिरायला पायातले सँडलपासून हेअर क्लिपपर्यंत सगळं निळं, सगळं मॅचिंग. बरं, बघितलं तरी प्रॉब्लेम, नाही बघितलं तरी प्रॉब्लेम. <laughs> तर लक्षात घ्या की व्यायाम म्हणजे गॉसिप नाही, व्यायाम हा व्यायाम असतो. म्हणून कोणी बरोबर नसेल तरी हरकत नाही, भराभर चालायला लागा. आणि 45 मिनिटात 4.5 किलोमीटर इतकं साधं सोपं ते गणित आहे. व्यायाम सगळ्यांना आवश्यक आहे. रस्त्यावर खडी फोडणाऱ्या मजुरापासून 10 घरची धुणी भांडी करणाऱ्या बाईपर्यंत सगळ्यांना व्यायाम आवश्यक आहे. लक्षात घ्या, exercise and exertion are two different things. कारण खडी फोडणाऱ्या मजुराला हार्ट अटॅक येऊ शकतो, कारण त्यांनी खडी फोडून फक्त त्याचे दंडाचे स्नायू मजबूत केलेले आहेत, हार्ट मजबूत नाही केलेलं. म्हणून व्यायाम सगळ्यांना आवश्यक आहे आणि व्यायाम कधीही करता येतो. मला माहिती आहे व्याख्यान झालं कोणतरी विचारतं, सर सकाळचा व्यायाम चांगला असतो असं म्हणतात, तुमचं काय मत आहे? आणि मला माहिती असतं की असा प्रश्न विचारणारा माणूस हा 9 वाजता उठणाऱ्यापैकी असतो. त्यामुळे त्याला मी सांगितलं की सकाळचा व्यायाम चांगला, तर तो म्हणतो मी करू शकत नाही, मी तर 9ला उठतो. आणि सकाळचा व्यायाम चांगला का, तर लोकं म्हणतात ते ऑक्सिजन जास्त असतो म्हणतात. मी म्हणतो 10 लाख वर्ष ऑक्सिजन बदलला नाही, तेवढाच आहे अजून.
तर काय सकाळ संध्याकाळ बदल होत नाही. जेव्हा जमेल तेव्हा करा, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही व्यायाम करा. 45 मिनटं सलग व्यायाम करायचा. कोणी गुडघे दुखतात मग काय करायचं? लगेच काही पळायला जाऊ नका 4.5 किलोमीटर, हळूहळू प्रयत्न करा. 45 मिनटं चालायचा प्रयत्न करा, जेवढं जमेल तेवढं, 2 किलोमीटर, 2.5 किलोमीटर, 3 किलोमीटर, हळूहळू तुम्ही 4.5 किलोमीटरपर्यंत जाल. मग काय करा, मग 45 मिनिटामध्ये 4.5च्या जागी 6 किलोमीटर कसं जाता येईल हे बघा. मग वेळ वाढवू नका, मग डिस्टन्स वाढवा. आहारात काय असावं? आपला कर्नाटकचा आहार, महाराष्ट्राचा आहार खूप चांगला आहे. फक्त व्हेजिटेरियन लोकांनी प्रोटीन्स वाढवायची आवश्यकता मात्र आहे. मी जे बोलतो याला शास्त्रीय पुरावा काय आहे का? माझे रिसर्च पेपर पब्लिश झालेले आहेत. तुम्ही गुगलवर टाकलं डॉक्टर दीक्षित रिसर्च पेपर, तुम्हाला ते वाचायला मिळतील. त्यातला हा पहिला पेपर आहे इंटरनॅशनल जर्नल ऑफ क्लिनिकल ट्रायल्समध्ये. याचा काय निष्कर्ष आहे? आम्ही 428 लोकांनी हा डाएट प्लॅन केला 6 महिने. सरासरी त्यांचं वजन 6.8 किलो कमी झालं. पोटाचा घेर 3.5 सेंटीमीटर ॲव्हरेज कमी झाला. रेंज किती आहे? 3 किलो ते 28 किलो, 1 सेंटीमीटर ते 10 सेंटीमीटर एवढी रेंज आहे. एकही पैसा खर्च न करता त्यांचं वजन कमी झालेलं आहे. सगळ्यांचं वजन कमी होतं, कोणाचं 3 होईल, कोणाचं 28 होईल. तुम्ही जेव्हा डाएट प्लॅन करता तेव्हा आम्हाला माहीत नाही की तुम्ही 3 वाले आहात का 28 वाले आहात, पण सगळ्यांचं वजन कमी होणार. आणि हा जगातला एकमेव डाएट प्लॅन असा आहे की ज्याच्यामध्ये पोटाचा घेर आधी कमी होणार, पोटातली चरबी तुमची जाणार. इतर तुम्ही काही करा, जिमिंग करा, जास्त प्रोटीन्स खा, हे करा ते करा, पहिल्यांदा गालफडं बसतं. लोक विचारायला सुरुवात करतात, घरी काही प्रॉब्लेम आहे का, का बॉस तुमचा त्रास देतो, हा प्रश्न येतो, कारण तुमचे गालफडं बसतात. या डाएट प्लॅनमध्ये कधीही गालफडं बसणार नाहीत, पोटाचा घेर मात्र कमी होईल. मग दुसरा पेपर पब्लिश झाला, case report, eating frequency and fasting insulin levels. एक आयुर्वेदिक डॉक्टर माझ्याकडे आल्या, त्यांचं फास्टिंग इन्शुलिन 24.4 होतं. मी तुम्हाला सांगितलं की उपाशीपोटी इन्शुलिनचं काही कामच नाही आहे. इन्शुलिनचं काम केव्हा सुरू होईल? तुम्ही खाल्लं तर काम सुरू होईल. म्हणजे तेव्हा ते इन्शुलिन 0च्या जवळपास असायला पाहिजे. त्या बाईंचं 24.4 होतं आणि वर्षभर डाएट प्लॅन केला, ते 5.4 झालं. 6 किलो वजन कमी झालं, ते बोनस. व्यवहारामध्ये याचा अर्थ काय? जे काम करायला त्यांच्या शरीराला 24 युनिट इन्शुलिन लागत होतं ते काम आता 5 युनिटमध्ये व्हायला लागलं. म्हणजे काय झालं? शरीर इन्शुलिनला सेन्सिटिव्ह झालं, इन्शुलिन रेझिस्टन्स कमी झाला, diabetes होणार असेल तर तो लांब गेला. प्री diabetes रिव्हर्सलचा एक पेपर पब्लिश झाला. मी आणि डॉक्टर संजीव इंदूरकर नावाचे डायबेटॉलॉजिस्ट आहेत औरंगाबादला, दोघांनी मिळून आम्ही रिसर्च केला. हाही पेपर पब्लिश झाला. 48 पुरुष आणि महिला ज्यांचं HbA1c 5.7 ते 6.4 म्हणजे प्री डायबेटिक रेंजमध्ये होतं, त्या लोकांना आम्ही सल्ला दिला की तुम्ही हा डाएट प्लॅन करा आणि 4.5 किलोमीटर चाला.
हे सगळेच्या सगळे लोक, 48 लोक नॉन डायबेटिक झाले 3 महिन्यात. त्यामुळे तुम्ही जेव्हा उद्या ही तपासणी कराल आणि तुमच्यापैकी काही लोकांना लक्षात येईल की आपण प्री डायबेटिक आहोत, तर कुठल्याही डॉक्टरकडे जाण्याची आवश्यकता नाही. फक्त हा डाएट प्लॅन प्रामाणिकपणे आणि चालणे हे 3 महिने करा, तुम्ही नॉन डायबेटिक व्हाल. याचा एव्हिडन्स तुम्हाला लॅबोरेटरी रिपोर्टमध्ये मिळेल. तर प्री diabetes लोकांचा डेफिनेटली 3 महिन्यात नॉन डायबेटिक होऊ शकाल. diabetes रिव्हर्सल होतं का यांनी? त्याचा एक पेपर पब्लिश झाला. प्राध्यापक श्याम लेंडवे लातूरचे आमचे एक प्राध्यापक आहेत, त्यांचं HbA1c 10.1 होतं 1 जानेवारी 2017ला. ॲव्हरेज Blood Sugar 240 होतं. त्यांना डायबेटॉलॉजिस्टने 3 औषधं चालू केली. ते माझ्याकडे आले, मला म्हणाले मला काही मदत होईल का? म्हटलं प्रामाणिकपणे डाएट प्लॅन करा, नक्की तुमचा diabetes जाईल. ऑगस्ट 2017मध्ये त्यांचं HbA1c 5.3 झालं, म्हणजे 10चं 5वर आलं. 5.6 अप्पर रेंज आहे. फास्टिंग शुगर 87 आणि पोस्टमील 120. वजन 14.5 किलो कमी झालं, पोटाचा घेर 6 इंच कमी झाला. एकही पैसा खर्च झाला नाही, कुठलंही औषध घ्यावं लागलं नाही. त्यामुळे तुमच्यापैकी ज्या कोणाला उद्या तपासणी केल्यानंतर कळेल की आपले HbA1c जास्त आहे, 7 आहे, 8 आहे, त्यांनी घाबरायचं कारण नाही आहे. तुम्ही हा डाएट प्लॅन करा आणि चाला, तुमचा diabetes जाऊ शकतो. तुम्ही काळजी करायचं काही कारण नाही. लक्षात घ्या, या देशामध्ये मधुमेहाचं निदान पुरेसं लवकर केलं जात नाही, कारण आम्ही तुमचं डायग्नोसिस फास्टिंग आणि पोस्टमील शुगरवर करतो. आणि उद्या तुम्हाला शुगर करायची असेल, तुम्ही आदल्या दिवशी कमी खाता, गोड खात नाही, बरोबर? कारण आपण घाबरतो डायग्नोस व्हायला. मग HbA1c केलं तर तुम्ही आम्हाला फसवू शकत नाही, कारण 3 महिन्याचा ॲव्हरेज आहे. HbA1c केलं तर 30% लोक डायग्नोस होतात प्री diabetes असलेले. आणि प्री diabetes डायग्नोज झाला आणि डाएट प्लॅन केला की तुम्हाला पुन्हा डॉक्टरकडे जायची गरज नाही. Prevention is better than cure. तुम्ही तिथेच तुम्हाला आम्ही मदत करू शकतो. आणि मधुमेहावर जास्तीचे अनावश्यक उपचार केले जातात. म्हणजे जीवनशैली बदल ही औषधांपेक्षा जास्त चांगला आहे असं संशोधन असूनसुद्धा तुम्हाला गोळ्यांचा भडीमार तुमच्यावर केला जातो. तुम्हाला जीवनशैली बदलायला पुरेसा वेळ दिला जात नाही. लक्षात घ्या की diabetes, हायपरटेन्शन हे लाईफस्टाईल डिसऑर्डर आहेत, जीवनशैलीशी निगडीत आजार आहेत. मग जर तुमच्या आजाराचं कारण हे जीवनशैली असेल तर त्याचा उपचार हा जीवनशैली बदलामध्ये असणार, औषध गोळ्या खाण्यामध्ये असू शकत नाही. हे आपल्या सगळ्यांना पटायला काही हरकत नाही.